नमस्कार मंडळी, मी जई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये जन्माष्टमी विशेष विस्मरणात गेलेले गोविंद लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. आणि हो, या लाडूंना सुदामा लाडू असे देखील म्हणतात. तर हे लाडू अगदी घरच्या मोजक्या साहित्यांमध्ये तयार होतात, करायला सोपे आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन वाट्या पोहे घालतीये. तर जे पोहे आपण कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. तुम्ही हवं तर जाडे पोहे देखील वापरू शकता. आता गॅस मध्यम करायचा आणि या पोह्यांना छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि हो, गॅस मध्यमच ठेवा कारण पोहे खूप नाजूक असतात, ते पटकन करपू शकतात. तर हे बघा, इथे माझे हे पोहे खमंग असे भाजून झालेले आहेत. आता मी यांना एका ताटामध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे देखील खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी शेंगदाणे देखील मोजून घेतलेले आहेत. आता ही गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि हे शेंगदाणे छान हलके डाग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे बघा, इथे माझे शेंगदाणे देखील छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता याला देखील मी काढून घेते. आता याच कढईमध्ये आपण एक वाटी डाळवं घालून घ्यायचं आहे, म्हणजेच याला फुटाण्याची डाळ देखील म्हटलं जातं. आता ही गॅस मध्यमच ठेवायचा आणि हे डाळवं याला हलके डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ही डाळ भाजत असताना त्याला सतत हलवत राहा, त्याला असंच सोडून देऊ नका, नाहीतर ही डाळ पटकन करपली जाईल. तर हे बघा, ही फुटाण्याची डाळ देखील आता छान भाजून झालेली आहे. आता हिला देखील मी काढून घेते. आता याच कढईमध्ये मी एक वाटी खिसून घेतलेलं सुकं खोबरं घालतीये. आता आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे आणि या खोबऱ्याला हलका ब्राऊन रंग येईपर्यंत कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं भाजत असताना गॅस अजिबात मध्यम करायचा नाही, कमी गॅसवरतीच या खोबऱ्याला भाजून घ्यायचं, म्हणजे ते करपत नाही. तर हे बघा, इथे आपलं खोबरं देखील छान कुरकुरीत ब्राऊन रंगावरती भाजून झालेलं आहे. आता याला देखील मी काढून घेते. आता याच कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालतीये. तूप थोडं वितळलं की यामध्ये बदाम घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी साधारण अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. तर ज्या वाटीने बाकीचे सगळे जिन्नस मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी बदाम घेतलेत. आता गॅस मध्यम करायचा आणि या बदामाला हलका ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे बघा, लाडू बनवण्यासाठी इथे माझे हे सगळे जिन्नस खमंग असे भाजून झालेले आहेत. आता या सर्व जिन्नसांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मग मिक्सरमधून वाटून घ्यायचं. तर हे बघा, इथे आपले हे सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता काय करायचं, या सर्व जिन्नसांना असं चांगलं एकत्र करून घ्यायचं हाताने आणि आता या सर्व जिन्नसांना आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी यामधील थोडे थोडे जिन्नस घालून घेतेय.
आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. जसं आपण शेंगदाण्याचं कूट करतो की नाही त्या पद्धतीने याला वाटून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी या सर्व जिन्नसांना मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर हे बघा, अशी याची फाईन पावडर अशी तयार झालेली आहे. आता हे बारीक केलेलं मिश्रण मी एका ताटामध्ये आता काढून घेते आणि याच पद्धतीने उरलेल्या जिन्नसांना मिक्सरमधून बारीक करून घेते. आणि हो, हे सर्व जिन्नस तुम्ही थोडेसे जाडसर देखील ठेवू शकता, ते देखील लाडू छान लागतात. तर हे बघा, इथे माझे हे सगळे जिन्नस मिक्सरमधून एकदम बारीक असे वाटून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता जसं आपण दाण्याचं कूट करतो त्याच पद्धतीने मी याला वाटून घेतलंय. आता आपले हे सर्व जिन्नस आता छान वाटून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने मी बाकीचे सगळे जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी बरोबर दीड वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतेय आणि त्याचसोबत इथे मी एक चमचा वेलची पावडर घालून घेतेय. आणि इथे मी हा साधा गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ इथे आपल्याला वापरायचा नाहीये. तर साधा गूळ वापरल्यामुळे हे लाडू शेवटपर्यंत आहे असे मौसूद राहतात, अजिबात कडक वगैरे होत नाही. आता या गुळाला सुरुवातीला हाताने या मिश्रणामध्ये म्हणजे या लाडवाच्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या गुळाला आता या लाडवाच्या मिश्रणामध्ये मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, या मिश्रणाला आपल्याला परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, कारण हा गूळ आहे तो हाताने विरघळला जाणार नाहीये. त्यामुळे जेव्हा आपण मिक्सरमधून त्याला मिक्स करून घेऊ तेव्हा तो पूर्णपणे या मिश्रणामध्ये चांगला मिक्स होईल. आता हे तयार केलेलं मिश्रण मी थोडं थोडं या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि याला अगदी थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेते. गूळ घालून झाल्यानंतर या सर्व जिन्नसांना मिक्सरमधून खूप जास्त बारीक करायचं नाही, अगदी पल्स मोडवरती एक दोनदा फक्त याला फिरवून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी याला अगदी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि गूळ आपला व्यवस्थित आता विरघळलेला आहे यामध्ये. आता याच पद्धतीने मी उरलेलं सगळं मिश्रण मिक्सरमधून थोडं थोडं करून बारीक करून घेते. तर हे बघा, इथे माझे हे सगळं मिश्रण आता परत एकदा मिक्सरमधून वाटून झालेलं आहे आणि गूळ बघा या मिश्रणामध्ये आता चांगला मिक्स झालेला आहे, कुठेही गुळाचा खडा वगैरे असा राहिलेला नाहीये. आता या मिश्रणाचे लाडू आपल्याला अगदी सहज वळता येतील, पण तरीसुद्धा यामध्ये आपण तीन ते चार चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर तूप घातल्यामुळे काय होतं, या लाडवाला बाइंडिंग देखील छान येतं आणि या लाडवाची चव अजून छान दुप्पट होऊन जाते. आणि जर तुम्हाला तूप घालायचं नसेल, हे लाडू असेच बांधायचे असतील तरी देखील चालेल. आता तूप घालून झाल्यानंतर या मिश्रणाला दोन्ही हातांनी चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तूप या मिश्रणाला म्हणजे या लाडवाच्या मिश्रणाला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे इतपत मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, आता हे तूप या लाडवाच्या मिश्रणाला मी सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता याचे लाडू बांधायला आपण सुरुवात करूयात. तर यातील थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि याचे लाडू बांधायला सुरुवात करायची. आणि तुमच्या आवडीनुसार लाडवाचा आकार तुम्हाला कसा हवा आहे, मोठा छोटा, त्यानुसार तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता. आणि हे लाडू बांधायला अजिबात जड जात नाही, पटकन वळता येतात आणि हलक्या हाताने हे लाडू बांधून घ्यायचे, खूप जास्त घट्ट या लाडवांना बांधायचं नाही. आणि लाडू बांधून झाल्यानंतर याला थोडंसं असं हाताने खेळवायचं, म्हणजे यामधलं जे तूप आहे ते बाहेर रिलीज होतं आणि लाडवाला मस्त छान चकाकी येते. तर हे बघा, काय सुंदर असा आपला लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू बांधून घेते. आणि हे लाडू शेवटपर्यंत बांधायला अजिबात जड जात नाहीत, अगदी एका हाताने देखील हे लाडू अगदी छान वळता येतात.
तर हे बघा, इथे माझे हे सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर असे आपले हे गोविंद लाडू तयार झालेले आहेत. आता यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त रवाळ अगदी तोंडात विरघळणारा हा बिना पाकाचा गोविंद लाडू अगदी छान तयार झालाय. तर पाहिलं ना, हे बिना पाकाचे गोविंद लाडू बनवायला खूप सोपे आहेत, त्यामुळे या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जास्त आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर जणांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.